आजची रेसिपी आहे हडसनचे लाडू. बहुतांश माझ्या मैत्रिणींना माहीत नसेल की हडसन म्हणजे काय असते. तर हडसन ही इतकी गुणकारी आहे, ही रानभाजी आहे, सहज कुठेही उपलब्ध होते. ही वनस्पती आवर्जून खाल्ली जाते. याची भाजीसुद्धा बनते मेथीच्या भाजीसारखी आणि याचे लाडूसुद्धा बनतात. तर पावसाळ्यामध्ये आणून धुवून, स्वच्छ धुवून वाळवून याची पूड बनवून ठेवतात आणि त्याचे लाडू किंवा दुधात टाकून पित असतात. या हडसनच्या भाजीचे इतके फायदे आहेत की रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, कंबरदुखी, डोकेदुखी, शरीराचे दुखणे, सतत होणारा कफ, किडनी स्टोन, मधुमेह यासारख्या प्रत्येक आजारांवर ही भाजी गुणकारी आहे. ही भाजी पचनशक्ती सुधारण्याचे काम करते. वातविकारावर तर अत्यंत लाभदायी ही भाजी आहे. तर आवर्जून वातावाल्यांनी ही भाजी खाल्लीच पाहिजे किंवा लाडू बनवून खाल्ले पाहिजे, नाहीतर दुधातसुद्धा पूड करून घेतलं पाहिजे. गुणकारी ही भाजी आहे, वेदनाशामक आहे. ज्यांना चिकनगुनिया झाला असेल, त्यांचे हातपाय वगैरे दुखत असतील, सांधेदुखी होत असेल तर त्यांनी हिवाळ्यामध्ये हे आवर्जून हे हडसनचे लाडू खाल्ले पाहिजेत. चला तर मग आज हडसनचे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर याला हडसनसुद्धा म्हणतात, सराट्याची भाजीसुद्धा म्हणतात किंवा गोखरूची भाजीसुद्धा म्हणतात. तर तुम्ही तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि गरमसुद्धा झालेला आहे. तर सुरुवातीला आपण हडसन भाजून घेऊया. तर मी हे पावसाळ्यामध्येच आणली होती आणि 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून उन्हात छान वाळवून साठवून ठेवली होती ही. तर मी अर्धी वाटी हडसन घेतलेली आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हडसन भाजून घ्यायचे आहे. एखाद मिनिट भाजलेली आहे. तर भाजल्यानंतर छान चुरा व्हायला लागते ही हडसन. ही सुकलेली असते त्यामुळे पटकन जळू शकते. बघा, हडसन झालेली आहे भाजून. तर हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर भाजूया तीळ. तर तीळसुद्धा मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तीळ पण चटचट आवाज येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बघा, तीळसुद्धा छान भाजलेला आहे. हे सुद्धा आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर भाजूया जवस. जवससुद्धा आपल्याला छान चटचट आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, जवस छान आवाज येत आहे. तर जवससुद्धा भाजलेले आहे. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया. नंतर भाजूया बदाम. हे सर्व ड्रायफ्रूट आपण एकत्रच टाकून घेऊया. तर यामध्ये सुद्धा 1 चमचा तूप टाकून घेऊया. काजू बदाम भाजल्यामुळे काय होते तर आपले लाडू जास्त दिवस टिकतात, त्यासाठी आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. बदाममधला जो ओलसरपणा असतो तो कमी होईल आणि आपले लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तुम्ही यामध्ये सुद्धा आणखीन ड्रायफ्रूट वापरू शकता. तर बघा, काजू बदाम सुद्धा भाजलेले आहेत छान. तर हे सुद्धा आपण काढून घेऊया.
तर इथे मी 1 चमचा तूप वापरलेला आहे. त्यामध्ये आपण हे सुकं खोबरं भाजून घेऊया. तुम्ही जर किसून घेत असाल सुकं खोबरं तर यामध्ये तूप नाही टाकलं तरी चालेल, पण हे आपण काप करून घेतले त्यासाठी आपल्याला तूप टाकायचं आहे, जेणेकरून आपलं सुकं खोबरं छान भाजेल आणि लाडू जास्त दिवस टिकतील. त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. आता छान खरपूस असं खोबरं भाजलेलं आहे, सुकं नारळ भाजलेलं आहे, तर काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त असं गुलाबी सर आपलं सुकं खोबरं भाजलेलं आहे, तर काढून घेऊया. नंतर भाजून घेऊया आपण डिंक. तर यासाठी आपण सुरुवातीला तूप टाकून घेऊया. थोडं थोडं तूप टाकून आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे.
तळण्या अगोदर थोडा कुटून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन तळल्या जाईल आणि कच्चा सुद्धा राहणार नाही.
एकाच वेळेस सर्व डिंक तळायचा नाही, थोडा थोडा करूनच आपल्याला तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा तळून, थोडा थोडा जर तळला तर छान तळला जातो आणि कच्चा सुद्धा राहणार नाही. सुरुवातीला तूप छान गरम करून घ्यायचं आणि छान डिंक तळून घ्यायचा आहे. तळलेला आहे तर हे सुद्धा मी ताटात काढून घेते. राहिलेला डिंक सुद्धा मी असाच थोडा थोडा करून 2 ते 3 वेळा तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, संपूर्ण डिंक मी तळून घेतलेला आहे. यानंतर भाजायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. तर हे थोडं थोडं करून आपल्याला 2 वेळा करून भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला बिना तुपाचंच 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर तूप वापरलं तर पिठाच्या गाठी होतात. मीडियम फ्लेमवरती पीठ भाजून घ्यायचं आहे. तर बघा 3 मिनिट झालेले आहे, मी भाजत आहे गव्हाचं पीठ. तर यामध्ये आपण आता तूप टाकून घेऊया. आणि छान गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. लो फ्लेमवरतीच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे खरपूस, कच्चं ठेवता कामा नये. कच्चं जर ठेवलं तर पीठ आपल्या दाताला चिकटतं, त्यासाठी छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर मी बाकीचं सर्व पीठ असंच भाजून घेते. खरपूस पीठ भाजलेलं आहे, तर मी हे एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर बाकीचं पीठसुद्धा मी अशाच पद्धतीने भाजून घेते. गुलाबी आपलं पीठ झालेलं आहे, तर गॅस बंद करून घेऊया, काढून घेऊया. नंतर बारीक करूया आपण खोबरं. हे सुद्धा आपण जाडसर दळून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला सुकं खोबरं सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. पिठाच्या ताटामध्ये टाकून देते.
नंतर काजू बदाम सुद्धा मिक्सरमधून जाडसर दळून घ्यायचे आहे.
तर बघा काजू बदाम सुद्धा बारीक करून घेतलेले आहे.
छान जाडसर असं दळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम बारीक सुद्धा नाही आणि एकदम जाड सुद्धा नाही. हे साईडला ठेवूया. तर बघा इथे डिंक मी पूर्ण तळून थंड करून घेतलेला आहे. डिंक थोडंसं आपण चेपून घेऊया.
वाटीने बारीक केल्यामुळे डिंक लाडवामध्ये खूप छान लागतो आणि खाताना छान मस्त असं क्रंची क्रंची लागतो.
काजू बदाम पावडर आपण यामध्ये टाकून घेऊया. नंतर टाकूया डिंक पावडर. तर गव्हाचं पीठ, काजू बदाम, खोबरं आणि सर्व हे एकत्र करून घेऊया सुरुवातीला.
नंतर आपल्याला हळसणसुद्धा मिक्सरमध्ये छान बारीक दळून घ्यायची आहे. नंतर दळून घेऊया तीळ. तीळसुद्धा आपल्याला जाडसरच वाटायचे आहे. तर बघा तीळसुद्धा आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचे आहे आणि नंतर आपल्याला हडसणसुद्धा चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहे, जेणेकरून जाडसर काड्या जर असतील तर बाहेर निघतील. तर हे छान बारीक चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर बघा थोड्या काड्या राहिलेल्या आहेत, आपण याचा काढासुद्धा बनवून पिऊ शकतो, नाहीतर आपण हडसणची ग्रीन टीसुद्धा बनवू शकतो. रोज सकाळी याचा आपण काढासुद्धा पिऊ शकतो. तर हे न फेकून न देता याचा वापर करायचा आहे.
सुंठ पावडर 1 चमचा हे सुद्धा आपण टाकून घेऊया. जायफळ सुद्धा टाकून घेऊया किसून. तर बघा अर्ध जायफळ मी किसून टाकलेला आहे.
तर हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया.
तर बघा एवढं तूप आपलं राहिलेलं आहे, 4 ते 5 चमचे तूप बाकी राहिलेलं आहे. तर आपण टाकून घेऊया पॅनमध्ये. गूळ आपण तुपामध्ये टाकून घेऊया. गूळ आपल्याला फक्त विरघळून घ्यायचा आहे, पाक वगैरे काही करायचं नाही. तर बघा अर्धवट गूळ वितळलेला आहे. तर बघू शकता तुम्ही गूळ छान वितळलेला आहे, एकही यामध्ये खडा राहिलेला नाही, बघू शकता तुम्ही. तर गॅस बंद करून घेऊया आपण. तर हे पाक आपण यामध्ये टाकून घेऊया. गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
थोडं झाल्यानंतर आपण हाताने सुद्धा करून घेऊ शकतो.
सारण कोरडं झालं म्हणून टेन्शन घेऊ नका, सहज आपल्याला लाडू करता येतील आणि जास्तीचे तूपसुद्धा वापरायचं नाही. तर बघा मिक्स झालेलं आहे. तर हे आपण एकदा आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया, जेणेकरून आपले लाडू छान बांधले जातील आणि तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. तर थोडं थोडं सारण टाकायचं मिक्सरच्या पॉटमध्ये आणि फिरून घ्यायचं आहे. तर बघा आता लाडू बांधायला सुरुवात करूया. जेवढं काढलं तेवढंच आपण तेवढ्याच सारणाचे लाडू बांधून घेऊया. तर बघा अलगद एकाच हाताने आपले लाडू बांधले जात आहे. असे मऊसूद लाडू होतात, जास्तीचं तूपसुद्धा लागत नाही, कमीत कमी तुपामध्ये हे लाडू बनतात. तर बघू शकता तुम्ही झटपट असे लाडू गरगरीत लाडू वडत आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा हडसनचे लाडू. तुम्हाला जर वाताचा त्रास असेल तर तुम्ही नक्की या हिवाळ्यामध्ये करून बघा आणि कसे झालेत तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर माझ्या नवीन असाल किंवा पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर बघा मस्त असे गरगरीत मी लाडू बांधून घेणार आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि कसे झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. बाकीचे सुद्धा मी लाडू अशाच पद्धतीने बांधून घेत आहे. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त आणि स्वस्त राहा. धन्यवाद.